पोलिसांना लांबून जरी बघितलं तरी चोरटा थरथर कापला पाहिजे. पोलिसांच्या तावडीत सापडल्यानंतर पुन्हा चोरी करताना त्यानं 100 वेळा विचार करायला पाहिजे. असा जबर धाक पोलिसांचा असेल तर चोरट्यांचा उपद्रव थांबून जनतेला सुरक्षित वाटेल. पण गेल्या 30 दिवसांतील दोन घटनांमधून goa पोलिसांच्या बाबतीत नेमकं उलटं होत असल्याचं दिसून येतंय. पोलिसांच्या तावडीत सापडलेल्या चोरट्यांना पुन्हा पुन्हा लोकांची घरं, बँकांची ATM फोडण्याचा भलताच जोम चढत असल्याचं दिसतंय. आता तर प्रकरण हाताबाहेर जात आहे. एका बांगलादेशी चोरट्यानं 7 वर्षांमध्ये 10 जणांची गँग आणून गोव्यात घरफोडीच्या उद्योगाचा विस्तार केल्याचं दिसून आलंय. याच गंभीर विषयावर विश्लेषण करणारा गोवन वार्ताचा सनसनीत डिजिटल वृत्तांत. आगुस्तीन कार्व्हालो हा अट्टल चोरटा तुम्हाला आठवत असेल. गेल्या 15 वर्षांपासून गोव्याच्या विविध भागांमधील police त्याला अतिशय शिताफीनं पकडतात, काही दिवस तुरुंगात ठेवतात, मग जामिनावर बाहेर आल्यानंतर तो पुन्हा चोरीचा उद्योग जोमानं सुरू करतो. चोरलेल्या पैशातून कॅसिनोत जुगार खेळतो, ऐशोआरामात मौजमजा करतो, पैसे संपल्यानंतर पुन्हा चोरी करतो. तब्बल 15 वर्षांपासून चोर पोलिसांचा हा खेळ सुरू आहे. गोव्याच्या विविध police स्थानकांमध्ये 25हून अधिक गुन्हे दाखल झाले आहेत. काही गुन्ह्यांमध्ये त्यानं शिक्षाही भोगली आहे. तर त्याचा 300हून अधिक गुन्ह्यांमध्ये हात असावा असा संशय खुद्द पोलिसांनाच आहे. 2009 पासून चोर पोलिसांचा हा खेळ सुरू आहे. 19 ऑगस्ट 2024 रोजी परवरी पोलिसांनी त्याला अटक केली होती. अजून या चोरट्याचा उपद्रव थांबलेला नाहीये. आता बांगलादेशातील घुसखोरानं 7 वर्षांत आगुस्तीनच्याही पुढचं एक पाऊल टाकलंय. रुस्तुम उर्फ सुहाग अब्दुल हक असं या बांगलादेशी अट्टल चोरट्याचं नाव आहे. रुस्तमला सप्टेंबर 2017मध्ये दिल्ली पोलिसांच्या सहाय्यानं goa पोलिसांच्या गुन्हा शाखेनं पहिल्यांदा अटक केली होती. त्यावेळी त्यानं police पथकावर गोळीबार देखील केला होता. आता बरोबर 7 वर्षानं त्यानं तब्बल 10 जणांची गँग आणून घरफोड्या, बँकांवर दरोडे टाकण्याचा उपद्रव सुरू केलाय. या टोळीनं 22 सप्टेंबर रोजी पहाटे उत्तर गोव्यातील हडपडे येथील HDFC बँकेचं ATM फोडून 4,62,000ची कॅश लंपास केली होती. हणजूण पोलिसांनी 12 तासांच्या आत या टोळीला गजाआड करण्यात यश मिळवले. याआधी 21 जुलै 2019 रोजी पहाटेच्या सुमारास कोलवाळ येथील श्रीराम मंदिराच्या बाजूच्या इमारतीमधील भर वस्तीतील HDFC बँकेचं ATM फोडून 10,66,100 रुपये लंपास करण्यात आले होते. त्या प्रकरणातही रुस्तमला म्हापसा पोलिसांनी अटक केली होती. त्याच्यासोबत त्याचा भावोजी मोहम्मद लुकमन अन्सारी याच्यासह 7 जणांना पोलिसांनी गजाआड केलं होतं. त्याचा मेहुणा हा मूळचा झारखंडचा आहे. तो आसगावमध्ये मालवाहू रिक्षा चालवायचा. ही रिक्षा त्याच्या सासऱ्यानं त्याला दिली होती. त्याचा सासरा करासवाड्याच्या एका भंगार अड्ड्याचा मालक असल्याचं तेव्हा उघडकीस आलं होतं. त्यानं जावयाला भंगार आणण्यासाठी मालवाहू रिक्षा दिली होती. याच रिक्षाचा वापर चोरीसाठी करण्यात आला होता.
कोलवाळमधील ATM फोडण्याआधी म्हणजे 7 सप्टेंबर 2017 रोजी रुस्तमनं आगरवाडा इथलंच स्टेट बँक ऑफ इंडियाचं ATM फोडून 18.81 लाख लंपास केले होते. त्यानंतर 7 वर्षात 7 ATMs फोडून 1.5 कोटींवर त्यांनी डल्ला मारलाय आणि वेळोवेळी पोलिसांनी त्याला पकडलं देखील आहे. पण तो चोरीचा मार्ग सोडायला तयार नाहीये. उलट दुसऱ्या वेळी तो आणखीन नियोजनबद्ध चोऱ्या करत असल्याचं दिसून येतंय. नजर टाकूया या टोळीनं केलेल्या चोऱ्यांवरती. 2017 साली आगरवाडा पेडणे येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचं ATM फोडून 18.81 लाख रुपये या टोळीनं लंपास केले होते. त्याच वर्षी फोंडा येथील ATM फोडून 3.90 लाख रुपये लंपास करण्यात आले होते. त्याच वर्षी हणजूण येथून टाटा रिक्षाची चोरी करण्यात आली होती. 2018 साली तो police कोठडीत होता. police कोठडीतून सुटल्यानंतर 2019मध्ये पुन्हा त्यानं आपला उद्योग सुरू केला. 2019 साली कोलवाळ येथील HDFC बँकेचं ATM फोडून 15.66 लाखांची रक्कम पळवली होती. पुन्हा 2019 साली करमळीतील ATMमधून सुमारे 29.73 लाख रुपयांवर डल्ला मारण्यात आला होता. 2020 साली पर्वरीतील युनियन बँकेच्या ATMमधील 19.38 लाखांच्या कॅशवर या गँगनं डल्ला मारला होता. 2022मध्ये उसगावातील HDFC बँकेच्या ATMमधून सुमारे 13 लाखांची चोरी केली होती. त्याचवेळी कॅनरा बँकेचं ATM फोडण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला होता. आता गेल्याच महिन्यात म्हणजे ऑगस्ट 2024मध्ये आक्षी येथील एक बंद घर फोडताना ते रंगेहात सापडल्यानंतर तेथील ग्रामस्थांनी त्याला बांबूचे फटके दिले होते. या घटनेत त्याला पोलिसांनी पकडलं होतं आणि नुकतंच जामिनावर सोडलं होतं. जामिनावर सुटल्यानंतर 22 सप्टेंबर 2024 रोजी हडपड येथील HDFC बँकेचं ATM फोडून 4,62,000 रुपये त्यानं लंपास केले. बांगलादेशी चोरट्याचा हा कारनामा बघून goa पोलिसांच्या कोठडीत राहिलेल्या चोरट्यांना पुन्हा चोऱ्या करण्याचा जोश कसा काय येतो, त्यांना police कोठडीची भीती का वाटत नाही, अशा चोरट्यांचं कंबरडं मोडण्यासाठी police आता कुठली भूमिका घेणार हे बघावं लागेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच असेच सडेतोड व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.